kapaleswar Mahadev मंदिरात nandi का नाही? नाशिक नगरी, गोदावरीच्या पवित्र तीरावर वसलेलं एक प्राचीन मंदिर, श्री कपालेश्वर महादेव मंदिर. जवळपास 700 वर्षाचा इतिहास असलेलं हे मंदिर आज लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. पद्मपुराणात वर्णन आहे की एकदा शंकर भगवानांनी रुष्ट होऊन ब्रह्मदेवाचा पाचवा शिरच्छेद केला. त्यामुळे त्यांच्यावर ब्रह्महत्येचं घोर पातक आलं. शंकर तिन्ही खंडात फिरले, असंख्य तीर्थयात्रा केल्या, पण कुठेही त्यांना प्रायश्चित्त मिळालं नाही. तेव्हा त्यांचा अखंड सोबती nandi म्हणाले, नाथ, नाशिक नगरीत गोदावरी, अरुणा आणि वरुणा या तीन नद्यांचा संगम आहे. त्या पवित्र संगमावर स्नान केल्यास तुम्हाला या पातकातून मुक्ती मिळेल. शंकरांनी nandiचं सांगणं मान्य केलं. गोदावरी संगमावर स्नान केलं आणि ते ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त झाले. त्यावेळी भगवान शंकरांनी nandiला सांगितलं, हे nandi, तू माझा अखंड सोबती आहेस, परंतु या पवित्र स्थळी जिथे मला पापमुक्ती लाभली, तू माझ्यासमोर नव्हे तर माझ्या बाजूला राहा. यामागे अजून एक कारण दडलेलं आहे. भगवान शंकरांनी nandiला गुरुस्थान दिलं होतं आणि गुरु कधी शिष्यासमोर बसत नाही. गुरु नेहमी सन्मानाने बाजूला असतो. म्हणूनच आजही कपालेश्वर महादेव मंदिरात महादेवांसमोर nandiची मूर्ती दिसत नाही. पौराणिक मान्यता अशी आहे की कपालेश्वर महादेवाचं दर्शन घेतल्यास 12 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाइतकं पुण्य मिळतं. हे मंदिर पापमोचन आणि मोक्षप्रदायक स्थळ मानलं जातं. आणि ही कथा आपल्याला शिकवते की कितीही मोठं पाप असलं तरी श्रद्धा आणि प्रायश्चित्ताने मुक्ती मिळते. गुरुचं स्थान ईश्वरापेक्षाही श्रेष्ठ आहे.